शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे उद्गार एका थोर महापुरुष महामानवाचे आहेत, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण आयुष्य या देशासाठी, या समाजासाठी, या मानवजातीसाठी वेचलं, है ना. आज आपण जेवढं काही मिळवलेलं आहे, जेवढं काही सुख घेतो, जेवढं काही आपल्या आयुष्यामध्ये आनंद आहे, तो सगळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मी संभाजी हनवते, SANYAM CREATION माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण शिक्षणाचं महत्त्व सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. त्यांच्याबद्दल थोडंसं मनोगत मी माझं व्यक्त करणार या व्हिडिओच्या माध्यमातून. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा सुद्धा मूलमंत्र बाबासाहेबांनी पूर्ण मानवजातीसाठी दिलेला होता की तुम्हाला बाबासाहेबांनी या समाजासाठी, या देशासाठी जेवढं काही त्यांच्या शिक्षणातून दिलेलं आहे तेवढं आतापर्यंत कोणी देऊ शकलं नाही आणि कधी देणं तसं होऊ शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं शिक्षण घेऊन शिक्षणाचं काय महत्त्व आहे, शिक्षणाचं महत्त्व तुमच्या आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं ठरेल, तुमच्या बुद्धीचा विकास शिक्षणामुळे कसा होऊ शकतो, हे पूर्ण सविस्तरपणे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. आज समाजामध्ये परिस्थिती बघता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र प्रत्येक मानवजातीसाठी दिला होता, मानवजातीच्या हितासाठी दिला होता. पण आज समाजामध्ये परिस्थिती अशी की लोक फक्त शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेतल्यानंतर जर शिक्षण माझं आजच्या व्हिडिओमध्ये कोणाही व्यक्तीला किंवा कोण्याही समाजाला असं उद्देश नाही की तुम्ही असं करता ते असं स्वतःसाठी मी कोणा व्यक्ती कोणासाठीही हा व्हिडिओ नाही आहे. हा व्हिडिओ फक्त त्या लोकांसाठी जे समाजाला स्वतःचं भलं झाल्यानंतर समाजाकडे दुर्लक्ष करतात. समाजातील जे अज्ञान असलेले व्यक्ती येतात, ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली नाही, ज्यांना खऱ्या मार्गदर्शनाची गरज आहे, अशा लोकांसाठी माझा हा व्हिडिओ आहे. ज्यांनी शिक्षण घेतलं, बाबासाहेबांनी दिलेल्या सवलती घेतल्या, बाबासाहेबांनी दिलेल्या तत्वावर चालले, त्यानंतर चांगला पदावर गेले आणि पदावर गेल्याच्या नंतर तुम्ही स्वतःच फक्त घर धकविलं, स्वतःच्या घराचा विचार केला, स्वतःच्या परिवाराचा विचार केला, बाकी बाबासाहेबांनी दिलेल्या सर्व सर्व गोष्टी तुम्ही अंमलात आणल्या आणि तसं तुम्ही पुढेही गेलात. तुमचं बाबासाहेबांमुळे भलं झालं आणि हे बाबासाहेबांमुळेच भलं झालेलं आहे, ही गोष्ट शाश्वत सत्य आहे. आणि बाबासाहेबांनी दिलेल्या जेवढ्या काही आपल्याला मूलमंत्र आहे त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात केला असेल, करावाच लागेल आणि करणार आहेच तुम्ही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला बाबासाहेबांनी शिक्षण दिलं, शिक्षणानंतर तुम्ही चांगला पदावर गेलात. पण दुःखद गोष्ट अशी आजच्या परिस्थिती अशी आहे की तुम्ही तुमच्या समाजामध्ये एका विशिष्ट प्रवर्गाची मी गोष्ट करत नाहीये, प्रत्येक मानवजातीसाठी मी गोष्ट करतोय, पूर्ण देशासाठीची गोष्ट आहे माझी ही, की प्रत्येक समाजामध्ये ज्या ज्या घरातील जे काही सदस्य असतील ते जर चांगलं शिक्षण घेऊन नोकरी लागल्याच्या नंतर, चांगल्या पदावर गेल्याच्या नंतर ते फक्त स्वतःच बघतात आणि स्वतःचं भलं झाल्यानंतर ते समाजाकडे दुर्लक्ष सुद्धा करतात. ही सत्य परिस्थिती आजची. तर विनंती अशी आहे की बाबा तुम्ही दुर्लक्ष न करता तुमचं भलं झालं असेल बाबासाहेबांच्या विचारामुळे, बाबासाहेबांनी तुम्हाला त्यांनी जेवढा काय त्याग केला तो तुमच्या सर्वांसाठीच केला होता, माझ्यासाठी केला होता, पूर्ण या देशासाठी केला होता. तर तुमचं एवढंच कर्तव्य आहे की तुम्ही तुमच्या जो काय तुम्हाला शिक्षण भेटले, जेवढी काय तुमची आर्थिक परिस्थिती चांगली झालेली आहे, त्याच आर्थिक परिस्थितीचा भाग म्हणून तुम्ही जे काही ज्यांना अज्ञान आहे, ज्यांना आर्थिक परिस्थिती सांभाळता येत नाही, ज्यांना शिक्षणाचं महत्त्व माहीत नाही, अशा लोकांना तुम्ही तुमच्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना मदत करा. काही लोक जसं चांगल्या नोकरीला नंतर बाहेरगावी जाता, बाहेरगावी कुठे तुम्ही नोकरी वगैरे करता चांगल्या पदावर असल्यामुळं, तिथं सुद्धा तुम्ही ती गोष्ट करू शकता. मी असं म्हणणार नाही की तुमच्या आर्थिक परिस्थितीतून तुम्ही त्यांना मदत करा. मदत अशी करू शकता की जे अज्ञात लोक, ते जे सुज्ञान नाही ते किंवा अज्ञान आहे ते, त्यांना तुम्ही एक चांगली वागणूक देऊ शकता. तुमच्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही त्यांना कसं वागावं, कसं बोलावं, कसं चालावं, समाजामध्ये वावरताना कसं वागलं पाहिजे, समाजामध्ये शिक्षण किती महत्त्वाचं आहे, शिक्षणाची जी खुटी आहे ते त्यांना तुम्ही ठोकून दिली पाहिजे. शिक्षण का महत्त्वाचं आहे, तुमच्या आयुष्याचा किती उद्धार होऊ शकतो हे शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही त्यांना सांगावं नक्की. पण आजची परिस्थिती अशी झाली की प्रत्येक जण शिक्षणाच्या नंतर पदावर गेल्याच्या नंतर तो स्वतःच घर भरण्याचा प्रयत्न करतो आणि याचा अडथळा किंवा म्हणा याचा परिणाम असा भोगत आहे की तुम्ही जे काही अज्ञान व्यक्ती त्यांना तुम्ही एक जसं बाबासाहेबांनी पूर्ण त्यांच्या कालखंडामध्ये जसं लोकांकडून वागणूक म्हणजे घेतली, त्यांना जशी लोकांनी वागणूक दिली होती एकदम, तर त्याच पद्धतीने आज सुद्धा समाज आपल्याच म्हणजे समाजातील लोकांसोबत तशी वागणूक करतो की आज आमचं घर पुढे गेलं, मी नोकरी लागलो, माझं असं झालं, सगळं झालं, आणि तुम्ही बाकीच्या लोकांना सुद्धा एक तशी वागणूक देता. तर ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या बाबासाहेबांनी सर्वांसाठी केलं होतं, पूर्ण देशासाठी केलं होतं, त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा तुमच्यातला आर्थिक परिस्थिती नाही तर तुम्हाला फक्त त्यांना मी जसं सांगितलं की तुम्ही त्यांना कसं राहायचं, शिक्षणाचं महत्त्व काय हे सुद्धा पटवून देणं खूप गरजेचं आहे. त्यांना चांगल्या मार्गाने जसं तुम्ही पुढे गेला तर त्यांना तुमच्याच हाताने पुढे नेण्याचं सुद्धा काम तुम्हाला करायचं आहे. बाबासाहेबांनी तुमच्या आपल्या सर्वांसाठी सगळ्या गोष्टी केल्या होत्या, तर त्याच तसंच तुम्हाला सुद्धा समाजामध्ये समाजातील प्रत्येक घटकाला तुम्हाला पुढे नेण्याचं काम करायचं आहे. मी सुद्धा ते काम करतो, मला सुद्धा गर्व आहे की मी प्रत्येक गोष्ट, मी प्रत्येक घटकाला सुद्धा ते काम करायचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या चांगल्या परिस्थितीतून चांगलं जे काही आपले अज्ञान व्यक्ती असतील, अज्ञान नागरिक असतील, त्यांना सुद्धा तुम्ही शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं खूप गरजेचं आहे. आणि याचाच फायदा असं पूर्ण एका केवळ एका जातीसाठी नाही तर पूर्ण देशासाठी, पूर्ण समाजासाठी, कोणताही प्रवर्ग असो, फक्त मानवजातीसाठी बाबासाहेबांचं कल्याण आहे. आणि तुम्हालाही स्वतः त्याच गोष्टी करायच्या आहेत की मानवजातीसाठी प्रत्येक जे कोणताही व्यक्ती असो त्या व्यक्तीला तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे. आणि तुमच्या शिक्षणाचा नक्कीच त्यांना सुद्धा फायदा व्हावा अशी अपेक्षा तुमच्यामध्ये बाळगावी.
आजच्या व्हिडिओमधून मी फक्त एक छोटीशी चर्चा करायची तुम्हाला की नेमकं शिक्षणाचं महत्त्व तुम्ही लोकांना कशा पद्धतीने सांगता आणि तुमच्या शिक्षणाचा फायदा तुम्ही कसा लोकांपर्यंत पोहोचता. माझी आर्थिक परिस्थिती सुधारली म्हणजेच मी चांगला झालो असं नाही. तुमचं कर्तव्य आहे, तुमचं दायित्व आहे की तुम्ही समाजाला सुद्धा तुमच्यासोबत नेण्याचा प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. कारण समाज प्रत्येक जणाला स्वतःचं आयुष्य चांगलं करण्याचा हक्क आहे. बाबासाहेबांनी प्रत्येकाला हक्क दिलेला आहे, स्वतःचे मूलभूत कर्तव्य सुद्धा बाबासाहेबांनी दिलेले आहे. त्याच पद्धतीने बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी जे काही केलंय ते कधीच न संपणारी गोष्ट आहे. सूर्य जसा उगवत असतो तसंच मावळत असतो, परत तो तसंच उगवत असतो. जोपर्यंत या धर्तीवर सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं कर्तृत्व अमर राहणार, अमर राहणार आहे. आणि तुम्ही सुद्धा बाबासाहेबांनी दिलेल्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेता, तसंच तुम्ही प्रत्येक घटकाला सुद्धा तुमच्या शिक्षणाच्या आधारावर, तुमच्या बुद्धीच्या आधारावर त्यांना मदत करा, त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक व्यक्तीला केवळ एका जातीसाठी नाही तर व्यक्ती म्हणून प्रत्येक ठिकाणी तुम्ही जिथं काम करत असाल तिथे सुद्धा तुम्ही तुमच्या जवळ येणाऱ्या, तुमच्या संपर्कात असणाऱ्या, तुमच्या गावात राहणाऱ्या, तुमच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या, तुमच्या सोबत तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक वेळेस तुम्हाला भेटणाऱ्या व्यक्तीला तुम्ही चांगलं शिक्षणाचं महत्त्व सांगा, त्यांना चांगलं मार्गदर्शन करा. माझं झालं बस झालं ही संज्ञा तुम्ही मनात ठेवू नका आणि प्रत्येकाचं भलं होईल, प्रत्येकाचं चांगलं होईल यापेक्षा तुम्ही मनी बाळगावी. शिक्षण किती महत्त्वाचं आहे, तुमच्या लेकरांना शिक्षण किती गरजेचं आहे हे बी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि सर्वात मोठी महत्त्वाचा एक म्हणजे मला स्वतः सगळ्यात मोठी वाईट गोष्ट ही वाटते की आज समाजामध्ये लोक केवळ शिक्षण म्हणजे केवळ नोकरी असाच दृष्टिकोन ठेवला आहे. जर एखादी व्यक्ती चांगली शिक्षण घेतलं तर तिला जर नोकरी नाही लागली तर त्या लोकांचा एकच विचार आहे की हा व्यक्ती आयुष्यात काही करू शकत नाही. शिक्षण हे केवळ चांगल्या नोकरीसाठी नाही, चांगल्या पदासाठी नाही, तर चांगलं आयुष्य जगण्यासाठी, चांगल्या लोकांना मार्गदर्शन देण्यासाठी तुमचा शिक्षणाचा उपयोग तुमचा बुद्धीचा विकास होण्यासाठी असतो. काय बरोबर काय चूक, सत्य आणि असत्य हे यातला फरक तुम्हाला कळण्यासाठी शिक्षण खूप गरजेचं आहे. त्यामुळे शिक्षण आणि नोकरी हा दोन्ही विषय खूप वेगवेगळा आहे. शिक्षण तुम्हाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतो. त्याचप्रमाणे जसे शरीरामध्ये हृदयाचं काम करतं तसेच शिक्षण सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये त्याच प्रकारे काम करत असतं. आणि ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही शिक्षण किती महत्त्वाचं आहे ते तुमच्या समाजातील सर्व लोकांना सांगा. मानवजातीचं कल्याण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं तसंच तुमचं त्यांचं सहकार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. एवढ्यात मी जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नक्की पाठवा.